घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळे स्वागत आहे. बघा आता उन्हाळा चालू आहे, ऊन चालू आहे. उन्हामध्ये माणसाला जास्त उन्हात फिरल्यानंतर शरीरामध्ये होणारे बदल, माणसाच्या शिरा फुगत्यात उष्णता वाढल्यानंतर. तर शिरा फुगल्यानंतर मानात गॅप असेल, मणक्यात गॅप असेल तर त्या माणसाला चक्कर येते. तर जास्त उन्हात फिरलं तर खाली वाकल्यानंतर हँड गाळ्यावणी होतं आहे, फेकून दिल्याने होतं आहे, ढकलल्याने होतं आहे. तर ह्या गोळीचा वापर असा करायचा आहे, ही एक गोळी एक कपभर दूध, त्याच्यामध्ये 2 चमचे गाईचं गोवर्धन कंपनीचं तूप हे मिक्स करून जर तुम्ही असं काही दिवस घेताय तर ही एक डबी एका माणसानं घ्यायची. तर चक्कर येणे, हँडगाळणे होणे, गरगर फिरविणे, झोपेतून उठल्यावर चक्कर येणे, खाली वाकल्यावर चक्कर येणे, हे सर्व तक्रारी ह्याच्यापासून निघून जाणार आहेत मित्रांनो. ही जर वर्षातून तुम्ही एक गोळी घेतली, एक डब्बी, तर ह्याच्यापासून चांगले फायदे असे होते, तुम्हाला कधी झटका येणार नाही, हार्ट अटॅक येणार नाही, कुठल्या शिरा ब्लॉकेज होणार नाहीत आणि शिरा ब्लॉकेज होणार नाही, ब्लॉकेज असलं ती निघून जाणार आहेत. एवढी रामबाण डबे काम करते. तर प्रत्येक माणसानं ही डबी घ्यावी असं एक मला असं वाटतं आहे. कारण ह्या करोनापासून काही लोकांनी बरेच रक्तवाहिन्या नीट चालना गेल्यात, रक्तवाहिन्या नीट काम करणार, फुफ्फुसाला रक्त पोहोचणं गेलं आहे. जर काही तसे बी दुष्परिणाम असतील तर ही गोळी चांगल्या प्रकारे काम करणारी ही डबी आहे. तुम्हाला ह्याची आता फोडून मी दाखवतो डबी कशी आहे. दमा.